कुर्ला विधानसभेमध्ये गेल्या दहा वर्षांपासून केलेल्या विकास कामाच्या पार्श्वभूमीवर कुर्ला विधानसभेचे आमदार मंगेश कुडाळकर यांचा सकल धनगर समाजाच्या वतीने पारंपरिक पद्धतीने नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी हातामध्ये काठी, खांद्यावर घोंगडं, डोक्याला फेटा, कपाळी देवाचा भंडारा लावत सकल धनगर समाजाच्या वतीने आमदार मंगेश कुडाळकर यांना गौरविण्यात आले.
आज या ठिकाणी आपल्या कुर्ला चुनाभट्टी परिसरातील अ, धनगर समाजातर्फे आज हा भव्य असा नागरी सत्कार हा त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि खरोखर त्यांचं मी मनपूर्वक कौतुक करेन, अभिनंदन करेन. पण हा सत्कार जरी माझा केला असेल तरी पण तो सर्वच लोकांचा सत्कार आहे, धनगर समाजाच्या लोकांचाही सत्कार आहे आणि माझ्यासमवेत असलेल्या सर्व कार्यकर्त्यांचा सत्कार आहे. आणि निश्चितपणानं सर्वांना शुभेच्छा देताना एवढं सांगेन की नक्कीच या धनगर समाजाच्या विविध मागण्यांसाठी मी शासनाकडे पाठपुरावा करेन आणि सातत्याने तुमच्या सोबतच असेन. जे तुमच्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण केल्याशिवाय मी स्वस्थही बसणार नाही, एवढ्या ठिकाणी आपल्याला शब्द देतो. अशा प्रकारे आज यांनी जे आयोजन केलेलं आहे ते चंद्रकांत बनगर, आमचे वसंत नाना शेठ बनगर, महेंद्र शेठ बनगर, त्याचबरोबर सर्व विरकर परिवार, या सर्वांचं मनपूर्वक मी कौतुक करेन. त्यांच्या समवेत असलेले सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सर्व ग्रामस्थ मंडळसुद्धा यांचं सर्वांचं कौतुक करेन. आणि आजचा हा कार्यक्रम खरोखरच अविस्मरणीय असा झाला आणि एक गावची प्रथा प्रथा परंपरा, एक संस्कृती, एक आज या ठिकाणी आपल्या लोकपरंपरा ही आज या ठिकाणी मलाही बघायला मिळाली आणि त्याच्यामुळे निश्चितपणानं आयोजकांचं मी मनपूर्वक धन्यवाद देईन आणि त्यांना शुभेच्छा देईन. आता या ठिकाणी मुख्य म्हणजे कसं आहे की काम आहे आणि निश्चितपणाने विकासाचं काम घेऊन पुढे चाललेलो आहे आणि जे काही माझा जन्मच मुळात इकडचा असल्यामुळे एक मातीशी एक घट्ट असं नातं आहे आणि त्याच्यामुळे कुर्ला विभागातील नागरिकांच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवणं आणि त्याचबरोबर कुर्ल्याला एक चांगलं विकसनशील असं एक प्रगत असं नगर बनवणं हे माझं स्वतःचं स्वप्न आहे आणि त्या दृष्टिकोनातून मी मार्गक्रमण करत आहे. विविध योजना आत्तापर्यंत राबवलेल्या आहेत, विविध प्रश्न सोडवलेले आहेत आणि त्याच्यामुळे निश्चितपणानं येणाऱ्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा सर्वांच्याच सर्वांचीच इच्छा आहे की पुन्हा एकदा या ठिकाणी कुर्ला विभागाचा जर का पुन्हा चांगल्या प्रकारे आपल्याला विकास करायचा असेल तर निश्चितपणानं या ठिकाणी आपल्याला हॅट्रिक मारल्याशिवाय पर्याय नाही.
समाजाच्या मार्फत साहेबांनी विविध विकास कामं केली. आज समाजाचे नागोबाचं मंदिर एवढं भ भव्य असं ब शेड साहेबांच्या माध्यमातून बांधलं गेलं. आज धनगर समाजाची बरीचशी किंवा इतरही गिरणी कामगारांची सुद्धा आज वीस वीस बावीस वर्षाची देणी साहेबांच्या माध्यमातून आज दिली गेली. असे आज बरेच कुर्ल्यातील विकास कामंही साहेबांच्या माध्यमातून झाली. म्हणून आज समाजा धनगर समाजामार्फत सर्व लोकांनी आज त्या साहेबांचा एक यथोचित सत्कार करायचा ठरवला होता, तो आज पार पडला, एवढं सांगू इच्छितो. आरक्षणाचा हा मुद्दा आहे हा वेगळा आहे, पण आज जो का ज्या कारणासाठी आज साहेबांचा जे आमदार साहेबांनी जी कुर्ल्यामध्ये विकास कामं केली त्यासाठी हा जो सत्कार आज समाजामार्फत घेतलेला आहे. बाकी आरक्षणाचा मुद्दा हा वेगळा आहे आणि आरक्षण तर मागणी ज्या काय केलेल्या आहेत त्यासाठी सुद्धा साहेब नक्कीच आवाज उठवतील अशी माझी मनापासून इच्छा आहे आणि साहेब नक्कीच करतील अशी माझा कॉन्फिडन्स आहे.
आज आम्ही सर्व सकल Dhangar Samaj बांधवाच्या वतीने माननीय आमदार मंगेश कुडाळकर यांचा खूप मोठ्या थाटामाटात या ठिकाणी सत्कार केला. त्या पाठीमागचा उद्देश असा होता, गेले कित्येक वर्ष आमचे वडील बांधव मिल कामगार या देशोधडीला गेले होते, परंतु आमदार साहेबांनी गेली दहा वर्ष सतत पाठपुरावा करून दिवस रात्र एक करून त्यांनी त्या विषयाला मार्गी लावलेला आहे, तो विषय तडीच नेलेला आहे आणि आमच्या समाज बांधवाला न्याय मिळालेला आहे. त्यांची थकीत देणी होती किंवा त्यांच्या विविध मागण्या होत्या त्या पूर्ण झालेल्या आहे. त्याच पद्धतीनं आमदार साहेबांच्याबद्दल आणखी सांगायचं झालं तर धनगर समाजाच्या वतीने कोणाचे मुख्यमंत्री सहायता निधीतून वैद्यकीय मदत असो, कुठलं एखादं समाज मंदिर असो, एखादं वाचनालय असो समाजाच्यासाठी किंवा समाजाच्या एखाद्या वास्तूमध्ये व्यायामशाळेचं साहित्य असो, ज्या ज्या मागण्या आतापर्यंत आम्ही त्यांच्यापुढे मांडल्या त्या त्यांनी अतिशय हिरिरीनं पूर्ण केल्यात आणि आमच्या समाजाला न्याय दिलेला आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचा या ठिकाणी आज सत्कार सम आयोजित केला होता.
यावेळी कुर्ला विभागातील सकल धनगर समाजाचे सर्व नेते, तमाम शिवसैनिक, कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.